सापडल्यानंतर सुद्धा दरोडा कुणी घडवून आणला, दरोड्यामध्ये लुटलेली सोनं आणि पैशांची रक्कम नेमकं कुठं गेली याचं गौड बंगाल अजूनही कायमच आहे. कारण छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देताना तपास सुरू आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलिसांचा तपास कसा, कुठून सुरू आहे आणि तो कधी संपणार आहे असाही प्रश्न उपस्थित झालाय. प्राथमिक तपासात पोलीस केवळ वीस तोळे सोनं जप्त करू शकले होते. बुधवारी हाज हाजबेकडून आणखी तेरा तोळे सोनं सुद्धा जप्त करण्यात आलंय. मात्र ते कुठून जप्त केलं गेलं ते सांगण्यास अधिकाऱ्यांनी मात नकार दिलेला आहे. तर आपले प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. माधव, काय सांगाल या संदर्भातला अधिकचा तपशील, नेमकं पोलिसांचं म्हणणं काय?
उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोड्याला आज पूर्ण पंधरा दिवस झालेले आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये शहर पोलिसांनी दहा पथके तयार करून शोध वेगवेगळा घेतला होता आणि त्या दृष्टीने पाच आरोपी अटक केले, त्यांनी एका आरोपीचा एन्काउंटर झालाय. पण या पंधरा दिवसाच्या काळात हे सगळं निष्पन्न झालं असलं तरी त्यामध्ये जी साडेपाच ते सहा किलो सोनं गेलंय अशी सांगितलं जातंय, ते सोनं नेमकं कुठं आहे याचं उत्तर मात्र अद्यापपर्यंत पोलीस देत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जी पाच आरोपी अटक केलेत या पाच पैकी नेमकं याच्यातला मुख्य सूत्रधार कोण आहे आणि संतोष लड्डा यांच्या घरामध्ये इतकी मोठी मालमत्ता असते हे सांगणारा तो व्यक्ती कोण आहे हे अजून पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं नाही. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत अनुत्तरित की ज्यामध्ये या सगळ्या तपासामध्ये पोलिसांकडे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पोलीस मात्र असं सांगतायत की शोध सुरू आहे, तपास सुरू आहे, या सगळ्या बाबी तपासामध्ये असल्यामुळे ते काही बोलता येत नाही आणि त्यामुळेच प्रश्न अधिक वाढलेले आहेत की नेमकं ते सोनं गेलं कुठे, त्याचबरोबर या उद्योजकाच्या घरी दरोडा टाकण्यामागे कोण्या व्यक्तीचा हात आहे, शिवाय एन्काउंटर केल्यानंतर ते एन्काउंटर कशामुळे केलं, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आता पोलिसांना देणं गरजेचं आहे. मात्र ते कधी देतील ते पाहावं लागेल.
पाहावं लागणार की पोलीस कधी उत्तर देत आहेत. धन्यवाद माधव, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे. एकंदरीतच पोलीस सध्या कुठल्याच प्रश्नांना उत्तर देत नाहीये, अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत.